प्रहार अपंग क्रांती संघटनेचा, प्रहार अपंग क्रांती संघटनेचा. अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
नाशिक जिल्ह्यातील प्रहार दिव्यांग संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर. चांदवड. माजी राज्यमंत्री तथा प्रहार दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नामदार बच्चूभाऊ कडू, राज्य अध्यक्ष धर्मेंद्र सातव, महासचिव रामदास खोत, पक्षाचे जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष ललित पवार, रवींद्र टिडे, अरुण पाचोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख ललित भाऊ पवार यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्रक देण्यात आले. प्रहार दिव्यांग संघटनेच्या स्थापनेचा मूळ उद्देश वंचित दिव्यांग घटकांना एकत्र आणून त्यांना विविध शासकीय सोयीसुविधा सवलतींचा लाभ मिळवून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात असल्याचे जिल्हाध्यक्ष ललित पवार यांनी सांगितले. यावेळी जिल्हा पदाधिकारी व तालुका प्रमुख यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये दत्तू जाधव, उपजिल्हा प्रमुख सोमनाथ खुरासणे, उपजिल्हा प्रमुख हिम्मत माळी, बागलाण तालुका अध्यक्ष निलेश क्षीरसागर, चांदवड तालुका अध्यक्ष माधव शिरसाट, देवळा तालुका अध्यक्ष सोमनाथ धुमाळ, निफाड तालुका अध्यक्ष नरेंद्र महाजन, नांदगाव तालुका अध्यक्ष यांची निवड करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या प्रसंगी ललित उशीर, जितेंद्र जाधव, बाळासाहेब जाधव, लक्ष्मण पवार, कृष्णा आहेर, जिभाऊ देवरे, प्रकाश पगार उपस्थित होते. S nine T V news साठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.